नमस्कार मित्रांनो, आज आपण मस्त असा ड्रेस शिवणार आहोत. त्यासाठी मी इथे अस्तरचं कापड घेतलं आहे. इथे मी चार फोल्ड कापड घेतला आहे. सर्वप्रथम आपण पॅन्ट कट करणार आहोत. आपल्या पॅन्टची उंची आहे बत्तीस. त्याच्यामध्ये इलास्टिक लावण्यासाठी दोन इंच एक्स्ट्रा मी कापड घेतले आहे. बत्तीस प्लस दोन चौतीस इंच मी पॅन्टची उंची घेतली आहे व खून करून घेतली. आता शीटघेर आहे आपला छत्तीस इंच. छत्तीसचा चौथा भाग म्हणजे नऊ इंच. मी इथे नऊ इंचावर खून करून घेते. आता तिथून खाली नऊ इंचावरच खून करून घ्यायची. व असा काटकोन काढून घ्यायचा. त्या पॉईंटपासून पुढे दोन इंच घ्यायचं व गोल आकार देऊन घ्यायचा. अशा प्रकारे गोलाकार देऊन घ्यायचा. त्यानंतर बॉटम सहा इंच, त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन एक इंच, असे सात इंचावर खून करून आकार जोडून घ्यायचा. अशा प्रकारे व्यवस्थित पॅन्टचा आकार जोडून घ्यायचा. यानंतर पॅन्ट कट करून घ्यायची. इथून अशी पॅन्ट कट करून घ्यायची. चार फोल्ड कपड्याचे दोन पॅन्ट तयार होतात. अशा प्रकारे पॅन्टचे कटिंग आपले पूर्ण झाले आहे. आता आपण टॉपचा पार्ट कट करणार आहोत. त्यासाठी मी इथे चार फोल्ड कापड घेतले आहे.
टॉपची छाती बत्तीस इंच आहे. बत्तीसचा चौथा भाग आठ इंच आणि प्लस शिलाई मार्जिन दोन इंच असे दहा इंचावर खून करून घ्यायची व त्याची घटी टाकून घ्यायची. हे पहा, दहा इंच रुंदी घेतली आहे आणि उंची पंधरा इंच आहे, प्लस शिलाई मार्जिन एक इंच, अशा प्रकारे उंची सोळा इंच घेतली आहे. यानंतर गळा अडीच इंच व शोल्डर साडेतीन इंच घेतला. पुढचा गळा पाच इंच आणि मागचा गळा तीन इंच घेतला आहे. यानंतर आर्मोल सहा इंच घेऊन गोलाकार शेप देऊन घेतला आहे. छाती आठ इंच आणि शिलाई मार्जिन दोन इंच अशा प्रकारे. यानंतर आर्मोल कट करून घेतला. मागचा गळा कट करून घ्यायचा, गोलाकार दिला आहे पहा मी. त्यानंतर इथे पहा शोल्डर जॉईंट आहेत, ते आपण खुले करून घेऊ. यानंतर बॅक पार्ट बाजूला काढून पुढच्या पार्टची गळ्याची कटिंग करून घेऊ. अशा प्रकारे टॉप पार्टचे अस्तरचे कटिंग झाले आहे. हे पहा, मी साडी घेतली आहे, माझी साडी आहे. साडी अशी जुनीही नाही आहे, जास्त वापरलेली नाही साडी, ते दोन वेळा साडी वापरलेली आहे, नवीच आहे. त्याचा आपण ड्रेस शिवणार आहोत. पहिल्यांदा आपण ह्या साडीचा जॉईंट आहे तो कट करून घेऊ. यानंतर हा जो डिझाईनचा पार्ट आहे तो सोळा इंच भरत आहे, तो आपण कट करून घेऊ. हा पार्ट आपल्याला टॉपला लावायचा आहे. टॉपच्या अंदाजेच मी हा पार्ट कट करून घेतला आहे. यानंतर पॅन्टचे अस्तर ठेवून पॅन्टचेही कापड आपण कट करून घेऊ.
यानंतर टॉपचा पार्टही आपण कट करून घेऊ. यावरती अस्तर ठेवून कटिंग करून घ्यायची आहे. टॉप पार्टची कटिंग होत आहे तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. ह्या डिझाईनची रुंदी सोळा इंच आहे आणि लांबी पंचेचाळीस इंच आहे. अशा प्रकारे डिझाईन वर्कचे कटिंग झाले आहे. यानंतर बाही कट करण्यासाठी मी पदरचा कापड घेतला आहे. कापड चार फोल्ड करून घेतले आहे. आता आपला आर्महोल सहा इंच आहे. बाहीची रुंदी टाकण्यासाठी आर्महोल प्लस तीन इंच म्हणजे नऊ इंच घेऊन खूण करून घ्यायची आहे. आता तशी मी कटिंग करून घेतली आहे. खाली तीन इंच खूण करून त्याला बाहीचा आकार देऊन घेतला व बाहीची लांबी सोळा इंच घेतली आहे व अंदाजे बॉटमचा आकार घेऊन मी बाहीची कटिंग करून घेतली आहे. अशा प्रकारे आपल्या बाहीची कटिंग झाली आहे. यानंतर पॅन्ट स्टिच करण्यासाठी इथे मी अस्तरचं कापड व त्याच्यावर हे फॅब्रिक ठेवून कडेने सर्वकडे शिलाई मारून घ्यायची आहे. सगळीकडे शिलाई मारून घेतली आहे. सेम तसाच पार्ट दोन करून घ्यायचे व खाली पहिल्यांदा हे कापड कट करून घ्यायचे, नंतर हा डबल फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची व त्याच्यावरती हा पार्ट असा जोडून घ्यायचा. पहा, हा पार्ट मी जोडून घेतल्यानंतर पॅन्टचा लुक खूप छान दिसतोय. यानंतर हा जे आकार दोन्हीकडून जोडून घ्यायचा. जे आकार दोन्हीकडून जोडून घेतल्यानंतर अशी पॅन्ट तयार होते.
यानंतर या पॅन्टची रुंदी सतरा इंच झाली आहे. सतराच्या डबल चौतीस. आता आपल्याला इलॅस्टिक जोडण्यासाठी त्याच्यामध्ये इलॅस्टिकची रुंदी पाच इंच कमी घ्यायची आहे. पहा, अशा प्रकारे पाच इंच कमी रुंदी घेऊन इलॅस्टिक कट करून घ्यायची व आपल्याला आता इलॅस्टिक जोडायची आहे. इलॅस्टिकची दोन तोंडे जोडून घ्यायची. अशा प्रकारे व्यवस्थित इलॅस्टिक जोडून झाली आहे. यानंतर पॅन्टची किनार अशी टीप टाकून घ्यायची, म्हणजे आपल्याला इलॅस्टिक जोडायला सोपे जाते. सगळीकडून टीप टाकून घेतली आहे. यानंतर याच्या आतमध्ये इलॅस्टिक टाकून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. अशा प्रकारे व्यवस्थित ठेवून इलॅस्टिक आतमध्ये टाकून हळुवारपणे शिलाई करून घ्यायची आहे. पूर्ण पॅन्टला इलॅस्टिक आत टाकून शिलाई करून घ्यायची. इलॅस्टिक व्यवस्थित बसवण्यासाठी असे आपल्याला खेचून घ्यायचे आहे. अशा प्रकारे खेचल्याने इलॅस्टिक व्यवस्थित बसते. यानंतर आपल्याला इलॅस्टिकच्या मधोमध टीप टाकायची आहे. हे पहा, इलॅस्टिक अशी ताणून धरायची आणि शिलाई मारून घ्यायची. मधली टीप टाकून झाल्यानंतर आता इलॅस्टिकच्या एका कडेनेही टीप मारून घ्यायची. तीही अशी ओढून इलॅस्टिक त्याच्यावरती टीप मारून घ्यायची. अशा प्रकारे सुंदर इलॅस्टिक आपली लावून तयार झाली आहे.
हे पहा, यानंतर हा पार्ट जॉईंट करून घ्यायचा. पहा, सुंदर पॅन्ट आपली तयार झाली आहे. टॉपचा आकार जोडण्यासाठी सर्वप्रथम इथे आपण डिझाईनचा पार्ट घेतला आहे. पार्टमधून कट करून घ्यायचा व कट केलेल्या पार्टवर आपल्याला लेस अटॅच करून घ्यायची आहे. आतमध्ये फोल्ड करून लेस व्यवस्थित अटॅच करून घ्यायची, म्हणजे फिनिशिंग खूप छान दिसते. दोन्ही पार्टची लेस अशा प्रकारे व्यवस्थित अटॅच करून घ्यायची. अशा प्रकारे डिझाईन ठेवून चुन्या टाकत हे दोन्ही पार्ट टॉपच्या पुढच्या बाजूला जोडून घ्यायचे. सेंटर पॉईंट काढून खून करून घ्यायची व सेंटर पॉईंटला दोन्ही पार्ट असे जोडून घ्यायचे. छोट्या छोट्या प्लीट्स टाकत हा पार्ट आपण जोडून घेतला आहे. त्याचप्रमाणे दुसरा पार्टही आपल्याला जोडून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचे कापड कट करून घ्यायचे. अशा प्रकारे यानंतर दाखवल्याप्रमाणे आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. स्टिच झाल्यानंतर राहिलेल्या लेसचे पार्ट इथे जशी जोडून घ्यायचे. यानंतर त्याला गोट मा लावून घ्यायचा. वरच्या गळ्याला आपल्याला गोट लावून घ्यायचा आहे. दोन्ही पार्ट असे तयार करायचे आणि कमरेलाही छोटी लेस लावून घ्यायची आहे. यानंतर बाही जॉईंट करून फिटिंग करून घ्यायची. अशा प्रकारे टॉप आपला तयार झाला आहे. टॉप आणि पा पॅन्ट अशा प्रकारे दिसत आहेत. खूप सुंदर ड्रेस तयार झाला आहे. पहा, फायनल लुक किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. Thank you.